राजकीय वर्तुळातून आता एक मोठी बातमी समोर येते. शरद पवारांनी झेड प्लस सुरक्षा नाकारल्याची माहिती सूत्रांनी दिलेली आहे. सुरक्षेची आवश्यकता नसल्याचं पवारांनी अधिकाऱ्यांना सांगितलेलं आहे, अशी माहिती सुद्धा सूत्रांनी दिली आहे. जी सुरक्षा व्यवस्था असेल ती घराच्या बाहेर राहू द्या. गाडी बदलणं आणि गाडीमध्ये दोन सुरक्षा रक्षक असण्याला आता पवारांनी थेट नकार दिलाय. सुरक्षा देण्याचं कुठलंही कारण पवार यांना अधिकाऱ्यांनी सांगितलेलं नाही, अशी माहिती सुद्धा सूत्रांच्या हवाल्यानं प्राप्त होतीये. केंद्र सरकारकडून झेड प्लस सुरक्षेचा प्रस्ताव हा देण्यात आलेला होता, मात्र आता हा प्रस्ताव sharad pawar यांनी नाकारल्याचं चित्र आपल्याला बघायला मिळतंय. या संदर्भात sharad पवारांच्या निवासस्थानी सुरक्षेसंदर्भात एक बैठक सुद्धा संपन्न झाली आहे. प्रतिनिधी प्रमोद जगताप आपल्याला अधिकची माहिती देतात. प्रमोद, sharad पवारांनी झेड प्लस सुरक्षा नाकारल्याचं समजतंय, अधिकचे काय अपडेट आहे?
ऋतुजा, आपण जर बघितलं तर ज्यावेळी सकाळी पवारांना भेटायला अधिकारी आले होते त्या अधिकाऱ्यांसोबत पवारांनी चर्चा केल्यानंतर त्यांनी स्पष्टपणे विचारलं की मला सुरक्षा देण्याचं नेमकं कारण काय आहे, ते कारण तुम्ही मला सांगा. मात्र अधिकाऱ्यांनी ते कारण द्यायला नकार दिलेला आहे. पवारांचं असंच म्हणणं आहे की मला कुठल्याही प्रकारच्या सुरक्षेची गरज नाहीये, माझ्यासोबत सध्या जी सुरक्षा आहे ती सुरक्षाच योग्य आहे, अशा पद्धतीची माहिती त्यांनी अधिकाऱ्यांना दिल्याचं सूत्रांनी सांगितलेलं आहे. सोबत अधिकाऱ्यांनी घराचा जो परिसर आहे त्या परिसराची देखील पाहणी केली आहे. दिल्लीतील जे त्यांचं सहा जनपथ निवासस्थान आहे त्या निवासस्थानाची पाहणी केली. अधिकाऱ्यांचं म्हणणं असेल, सीपीडब्ल्यूचे अधिकारी असतील किंवा ट्रॅफिकचे अधिकारी असतील किंवा सीआरपीएफचे अधिकारी असतील, हे सगळे सोबत होते. आणि त्यांचं म्हणणं आहे की घरातील बाहेरच्या ज्या भिंती आहेत त्या भिंतींचा भिंती देखील वाढवाव्या लागतील आणि सुरक्षेच्या अनुषंगानं चाळीसच्या आसपास जे कर्मचारी आहेत ते कर्मचारी.
निश्चित, आणि त्याचमुळे sharad pawar यांनी झेड प्लस सुरक्षा नाकारलेली आहे, अशी माहिती सध्या सूत्रांच्या हवाल्यानं आपल्याला कळतेय. प्रमोद, धन्यवाद सविस्तर माहितीबद्दल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.